रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मराठी वर्षातील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी लक्ष्मीचं व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावं अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी लक्ष्मी स्वरूप घटस्थापन करून त्याची शास्त्रोक्त पूजा केली जाते. शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. यंदा 2024मध्ये margashirsha mahina कधीपासून सुरू होतोय, यंदा जे गुरुवार आहे तर ते किती आहेत, 4 गुरुवार आहेत की 5 गुरुवार आहेत, शेवटचा गुरुवार कधी आहे किंवा पहिला गुरुवार कधी येत आहे, अशी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकनही दाबा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. कारण की आता मार्गशीर्ष व्रताविषयी बरेचसे व्हिडिओ किंवा पूजा संबंधित जे व्हिडिओ आहेत तर ते आपल्या चॅनलवरती अपलोड होत आहेत, त्यासाठी नोटिफिकेशन तुम्ही क्लिक करून ठेवा, म्हणजे तुमच्या जेव्हा फोनवरती नोटिफिकेशन येईल तेव्हा तुमच्याकडून एक पण व्हिडिओ हा मिस होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. margashirsha mahina कधी सुरू होतोय तर margashirsha mahina 2 डिसेंबरपासून सुरू होतोय. कार्तिक अमावस्या ही 30 नोव्हेंबर शनिवार या दिवशी सकाळी 10 वाजून 29 मिनिटांपासून सुरू होतोय. ती दुसऱ्या दिवशी 1 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजून 51 मिनिटांपर्यंत आहे. परंतु उदय तिथीनुसार जी अमावस्या आहे तर ती अमावस्या रविवारी मानण्यात येणार आहे. तर रविवारी 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी अमावस्या संपते, तरी देखील याच दिवसाला आपण संपूर्ण दिवस अमावस्या मानायचा आहे उदय तिथीनुसार. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी 2 तारखेला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. यंदा सोमवारी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते आणि जे गुरुवार आहे तर ते गुरुवार यावर्षी 4 गुरुवार पडलेले आहेत. तर पहिला गुरुवार जो आहे तो 5 डिसेंबर 2024 या दिवशी आहे. दुसरा गुरुवार जो आहे तर तो 12 डिसेंबर या दिवशी आहे. तिसरा गुरुवार जो आहे तर तो 19 डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार जो आहे तर तो 26 डिसेंबर या दिवशी आहे. तर एकूण 4 गुरुवार आपल्याला मिळणार आहेत, कारण की अमावस्या जी आहे, जी मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या जी आहे तर ती 30 तारखेला आहे सोमवारी, म्हणजे सुरुवात देखील यावर्षी सोमवारी होत आहे आणि शेवट देखील सोमवारीच होत आहे. तर सोमवारी म्हणजे 29 डिसेंबर रोजी अमावस्या उत्तर रात्री 4 वाजून 1 मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी 30 तारखेला उत्तर रात्री 3 वाजून 56 मिनिटांपर्यंत आहे. तर संपूर्ण दिवस सोमवारची ही अमावस्या असल्याने 30 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होत आहे. यानंतर आपल्याला गुरुवार पडत नाही, म्हणून यंदा 4 गुरुवार करण्यात येणार आहे. शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, सपला एकादशी या दिवशी आहे आणि या दिवशी शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. चौथ्या गुरुवारी 26 तारखेला व्रताचं उद्यापन करायचं. पहिला गुरुवार 5 डिसेंबर या रोजी आपल्याला धरायचा आहे.
चौथा गुरुवार 26 डिसेंबरला आहे. तर काहींना प्रश्न पडेल की एकादशी आहे, मग व्रताचं उद्यापन कसं करायचं? तर असा या मार्गशीर्ष व्रताचं नियम आहे की मार्गशीर्ष व्रतामध्ये आपण जे पहिल्या गुरुवारी जे व्रत धरतो तर त्याचं उद्यापन आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे. तर शेवटच्या गुरुवारी एकादशी आली असली तरी देखील आपल्याला याच दिवशी व्रताचं उद्यापन करायचं आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करावी व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. व्रताचं उद्यापन करावयाच्या दिवशी 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथाची पोथीची एक एक प्रत प्रत्येकीला द्यावी. पुरुष जर हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकेच्या हातावर हळदी कुंकू व्हावे, त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणास शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या गुरुवारी मासिक धर्म, सुतक किंवा काही अडचण असल्यास तो गुरुवार तुम्ही स्किप करू शकता आणि इतर गुरुवारी तुम्ही व्रताची मांडणी करू शकता. म्हणजे जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर तुम्ही व्रताची मांडणी नाही केली तरी चालेल, परंतु उपवास मात्र तुम्ही करायचे. सुतक असेल तर व्रताची मांडणी करूच नका, परंतु मासिक धर्म असेल आणि घरामध्ये जर इतर व्यक्ती असतील, त्यामध्ये जर इतर सुवासिनी महिला असतील किंवा घरामध्ये जर पुरुष असतील, तुमचे पती असतील किंवा तर तुमची मुले जर करण्यायोग्य असतील तर मुलांकडून, पतीकडून तुम्ही आंघोळ केल्या केल्या स्वच्छ आंघोळ करून त्यानंतर तुम्ही कशालाही हात न लावता त्यांनी व्रताची मांडणी केली, कथा वगैरे ऐकली, पूजेची आरती केली तरी देखील चालेल आणि तुम्ही फक्त उपवास केला तरी देखील चालेल. सुतक असेल तर पूजा मांडणी करू नये. जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागत असेल आणि तुमच्याकडून जर पूजा मांडणी होत नसेल तरी देखील काही हरकत नाही, परंतु तुम्ही उपवास मात्र करायचा आहे. जर आपण एखाद्या वर्षी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं नसेल आणि यावर्षी जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर ती सुरुवात करावी का, असा प्रश्न देखील बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. तर बघा, पहिल्यांदा जर तुम्ही यावर्षी या अगोदर जर व्रत केलं नसेल किंवा तुमच्या व्रतामध्ये खंड पडला असेल तरी देखील तुम्ही यावर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून व्रत करू शकता. यामध्ये असा कोणताही नियम नाही की खंड पडला असेल किंवा तुम्ही नव्याने करणार असेल तर त्यासाठी कोणतेही नियम नाही. तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या महालक्ष्मी व्रताचं तुम्ही व्रताची सुरुवात करू शकता आणि 4 गुरुवार उपवास करायचा आहे, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे.
पुरुष, कुमारिका किंवा गर्भवती स्त्रिया हे व्रत करू शकता का, असे प्रश्न बऱ्याच जणांना पडतात. तर पुरुष देखील हे व्रत करू शकतात, त्यानंतर कुमारिका देखील हे व्रत करू शकतात. ज्या गर्भवती महिला आहे तर त्यांनी त्यांची तब्येत सांभाळून तुम्ही हे व्रत करू शकता. तुम्हाला जर उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता. उपवास करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त पूजा मांडणी केली आणि ही जी देवीची कथा आहे तर ती गुरुवारची कहाणी जर वाचली आणि आरती केली, त्यानंतर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम वाचलं तरी देखील तुम्हाला पूजेचं संपूर्ण फळ मिळणार आहे. तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही उपवास करू शकता किंवा नाही केलं फक्त आपण पूजा मांडणी आणि व्रताची कथा वाचली तरी देखील चालते. ही पूजा आपण सकाळी मांडायची की संध्याकाळी मांडायची? तर जी व्रताची पूजा आहे तर ती तुम्ही सकाळी मांडू शकता किंवा जर तुम्हाला सकाळी मांडणं शक्य नसेल तर सायंकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये देखील तुम्ही पूजा मांडणी करू शकता. परंतु भर दुपारी 12 वाजता, 2 वाजता अशा वेळेस तुम्हाला पूजा मांडणी करायची नाही. केली तर 10च्या आत करा किंवा तुम्ही संध्याकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये देखील पूजा मांडणी करू शकता. जी कथा आहे तर ती आपल्याला 2 वेळेस वाचायची आहे का? तर हो, आपल्याला 2 वेळेस ही कथा वाचायची आहे. शक्य असल्यास तर तुम्ही दोन्ही वेळेला कथा वाचा, सकाळी आणि संध्याकाळी. जर तुम्हाला 2 वेळेस वाचणं शक्य नसेल, कामाला वगैरे जायचं असेल तर तुम्ही संध्याकाळी जेव्हा पूजा मांडणी करणार असाल त्यावेळेस एका वेळेस कथा वाचली तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी आपल्याला नियमाने कथा वाचायचीच आहे. मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास कसा करावा असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. तर मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करत असताना आपण ज्या पुस्तकामध्ये जे नियम सांगितलेले आहेत तर त्यामध्ये फळे खाऊन हा दूध फळे खाऊन हा उपवास केला जातो. परंतु ह्या उपवास करत असताना बरेच जण भगर किंवा वरीचे तांदूळ किंवा साबुदाणा खिचडी खाऊन, फलाहार घेऊन, चहा वगैरे खाऊन, राजगिरा खाऊन आपण जसे नेहमीचे उपवास करतो त्याचप्रमाणे हे उपवास करतात. तुम्ही देखील तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. उपवास सकाळी सोडायचा का संध्याकाळी? तर उपवास दिवसभर आपल्याला करायचा आहे. सकाळी तुम्ही स्वच्छ आंघोळ करून हा उपवास करायचा आहे, त्यानंतर दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी पुन्हा कथा वाचायची, आरती करायची आणि त्यानंतर तुम्ही हा जो उपवास आहे तर तो उपवास तुम्ही सोडू शकता. या व्रताची पूजा मांडणी कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर या व्रताची जी पूजा मांडणी आहे तर ती करायची कशी ते व्यवस्थितपणे सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती घेतलेली आहे. तुमच्या या व्यतिरिक्त काही शंका असतील तर कमेंट करून विचारू शकता. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.